स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग पंच्याहत्तरावा आणि त्याचं विवरण. गुरुभजनी कंटाळा घात करील ते टाळा, घात आजवेरी झाला याचा विवेक पाहिला. इंद्रिये जै नायकिती गुरुपद्म स्मराचित्ती, चित्त चांचल्य जै जाय गुरुदावी आत्मसोय. सोय लागता आनंद श्री स्वामी स्वरूपानंद. स्वामी पायी घालू मिठी कनवाळू माय मोठी, माता जाणे हिताहित नित्य बाळा सांभाळीत. आम्ही बालके अज्ञान परिदाविले निधान. या अभंगाचा भावार्थ असा, गुरुभजन करण्यात कंटाळा केल्यास घात करून घेतल्यासारखं होईल. हा घात अविचार टाळावा. सिंहावलोकन केल्यास आजवर असा आत्मघात झालेलाच आहे. विवेकानं पाहिल्यास हे ध्यानात येईल. जेव्हा इंद्रिय आपल्या विवेकबुद्धीचं सांगणं ऐकणार नाहीत तेव्हा पश्चात्ताप करावा, गुरुचरणाचं चित्तात स्मरण करावं. चित्तातील चांचल्य जेव्हा संपून जाईल तेव्हा सद्गुरू आत्मसोय दाखवतील. सोयीचा मार्ग सापडला की आनंदप्राप्ती होईल. श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पायी मिठी घालावी, क्षमा मागावी, प्रार्थना करावी. सद्गुरू हे मातेसारखेच असतात. माता जशी मुलाचं हित अहित पाहते आणि आपल्या बालकाला नित्य सांभाळते, त्याप्रमाणे सद्गुरूचरणी आम्ही लहान बालकच आहोत. पण सद्गुरू माऊलीनं आम्हाला आत्मसुखाचं निधान दाखवून दिलं आहे. या अभंगावरचं चिंतन असं, सद्गुरू आणि ब्रह्म हे एकच आहेत. गुरुरूप किंवा ब्रह्मरूप होणं हेच साधकाचं ध्येय असतं. निजरूप कळावं, त्याची प्राप्ती व्हावी याकरता गुरुभक्ती, गुरुभजन हाच एकमेव उपाय आहे. सद्गुरुवीण ब्रह्मज्ञान सर्वथा नव्हे जाण, हे उपनिषदार्थ प्रमाण परमनिर्वाण सांगितले, असं यदु अवधूत संवादात अवधूतानं मार्गदर्शन केलं आहे. म्हणून गुरुभजनाचं अखंड अनुसंधान साधक करीत असतो. हे भक्ती मार्गातील अत्यंत महत्त्वाचं सूत्र आहे. अशी गुरुभक्ती न करणाऱ्या साधकाच्या साधन मार्गात अनेक अडचणी येत राहतात. त्या दूर करण्यातच बराच काळ निघून जातो.
समर्थ सांगतात, अंतरी लागले ध्यान सर्वोत्तमाचे. अशी अवस्था साधकाची होते. आपल्या आचार विचारास विवेक वैराग्याची सवय लावून घेऊन सतत चैतन्याशीच तादात्म्य पावण्याचा प्रयत्न करणं म्हणजे गुरुभजन. या यदु अवधूत संवादातच गुरुभजनात कोणता विक्षेप येतो, घात करतो हे सांगताना अवधूत म्हणतात, गुरुने सांगितले कानी स्वरूपबोध जाहला मनी, परितेन राहेची निश्चळपणी ब्रह्मदर्शन विक्षेपू. होता प्रपंच दर्शन वृत्तीसी विक्षेप होय जाण, तो विक्षेप कराया छेदन बहुगुरु म्या केले. विशेषतः प्रारब्ध योगे जोडले गेलेले स्त्री, पुत्र, धन यापासून निर्माण होणारी काळजी, चिंता यांचा विक्षेप बलवान असतो. त्यामुळं मन चित्त चंचल होतं, पंचेंद्रिय ताब्यात राहत नाहीत. यावर उपाय काय? मामा सांगतात, अशा वेळीही सद्गुरूंचंच स्मरण करावं. त्यांनी केलेला बोध आठवावा किंवा त्यांनी दिलेलं नाम घ्यावं, म्हणजे आत्मतत्वाच्या अनुसंधानात बाध येत नाही. ज्ञानमार्गी साधक विवेकाचा आश्रय करून जगापासून असंग होण्याचा अभ्यास करतो, तर भक्तिमार्गी साधक भावपूर्ण श्रद्धेनं सर्वत्र भगवत स्वरूप पाहण्याचा अभ्यास करतो. चित्त चांचल्य घालवण्याचे हे दोन उपाय आहेत. संजीवनी गाथेत स्वामी स्वरूपानंद सांगतात, भक्तिभावे रात्रंदिन घडो चित्ता हरिचिंतन, काम क्रोध लोभ दंभ मोह मान अवघे नारायण रूप झाले. हे गुरुकृपा सामर्थ्यानं जमतं. आई जशी मुलाचं हित अहित पाहते, मुलाला सदैव सांभाळून घेऊन त्याच्या कल्याणासाठीच झटते, तसंच सद्गुरू सत्शिष्याला कनवाळूपणाने सांभाळून घेतात, त्याचं अज्ञान दूर करून आत्मानंदाचा ठेवा देतात. जो भावे भजे गुरुभजनी तो नित्य नांदे सच्चिदानंद भुवनी. हे सत्य सत्य माझी वाणी, विकल्प कोणी न धरावा, असं श्रीकृष्ण स्वमुखानं भागवतात सांगतात. हे होतं पंच्याहत्तराव्या अभंगाचं विवरण.
यानंतरच्या भागात आपण शहात्तराव्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.